नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. आज इथे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझा महिन्याचा घर खर्च. इथं सर्वप्रथम मी सांगते तुम्हाला की नाही का, प्रत्येकाची इन्कम वेगवेगळी असते, तसंच प्रत्येकाचं महिन्याचा घर खर्च हा वेगवेगळा असतो. ज्याच्या घरात जशा गरजा आहेत तशा ग-, त्यांचं घर खर्च, किराणा खर्च वगैरे असतो. तर माझ्या इथे नॉर्मल सर्वसाधारण परिस्थिती असल्यामुळे आमचं नाही का, मग आम्ही कमी बजेटमध्ये घर खर्च करतो. मग माझी परिस्थिती नाजूक आहे, तर मग मग कमी बजेटमध्ये मी कशी घर खर्च मॅनेज करते हे तुम्हाला इथे मी सांगणार आहे. हे पाहू शकता तुम्ही माझा घर खर्च कसा आहे. मी इथे लिहिलेला आहे, तुम्हाला दाखवते एक मिनटं, एक मिनटं बॅक कॅमेराने दाखवते तुम्हाला. सर्वसाधारण माझ्या घरात जो किराणा लागतो तो दोन हजार रुपयापर्यंत असतो. किराणा आपण भरतो पण तो प्रत्येक महिन्याला संपतो असाच नाही, त्यातलं काही गोष्टी आपल्याकडे शिल्लक असतात. जसं काय आपण ज्या जो जास्त वापरतो आपण कपड्याचे, भांड्याचं साबण, परत निरमा, दू साखर आणि चायपत्ती हे जास्त वापरण्यात येते, ते वस्तू आपल्याला जास्त महिन्याला लागतात. पण ज्या वस्तू आपण भरतो हळद, जिरे, मीठ वगैरे या महिन्याला स-, प्रत्येक महिन्याला संपतात अशा नाही आहे. मग काय करते, ह्या म-, गोष्टी किराणा मी दोन हजार रुपयाचा आणते, पण त्या गोष्टी परत पुढच्या महिन्यात सुद्धा राहिल्या का मग त्या गोष्टी पुढच्या महिन्यात मायनस करायच्या आणि ज्या गोष्टी लागायच्या आहेत त्याच गोष्टी आणायच्या परत. म्हणजे त्यातनं पण आपल्याला थोडीफार सेव्हिंग होते. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या गोष्टी मायनस करून दुसऱ्या गोष्टी घ्यायच्या जे लागतात आपल्याला डेली रुटीनला, त्या गोष्टी आणायच्या. मग थोडीफार ह्यातनं पण सेव्हिंग होते. भाजीपाला, भाजीपाल्याचा खर्च महिन्याचा हजार रुपये आहे, पण मी भाजीखाला, भाजीपाला हा प्रत्येक आठवड्याला आणतेच असं नाही आहे. म्हणजे मला जसं लागेल, मला जसं जमेल तसं मी आणते, प्रत्येक आठवड्याला आणत नाही आहे. त्याच्यामुळे आपण ज-, जसं भाजीपाला ज-, म्हणजे जसं लागेल तसं आणलं की तो आपल्याला परवडतो पण आणि भाजी खराबसुद्धा होत नाही. त्याच्यामुळे मग इथे सुद्धा आपली शे-, सेव्हिंग होते भाजीपाल्याची. लाईट बिल, लाईट बिल आपल्यावर आहे, आपण जसं लाईट वापरू तसं ते आपल्याला बिल येतं. त्यामुळे आपण लाईट बिल जपून वापरलं की जपूनच येतं. लाईट बिल माझं महिन्याला इथे तीनशे ते साडेतीनशे रुपये आहे. पाण्याचं बिल हे फिक्स आहे, पाणीचं बिलामध्ये काही फरक नाही आहे, कारण की दोन दिवसाला दहा रुपये लागतातच पाण्याला आम्हाला प्यायचं. आणि वापरायचं पाणी हे फ्री आहे म्हणजे रूम मालकाचं, पण जे प्यायचं पाणी आहे त्याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण इथे जास्त असल्यामुळे मग आम्ही ते प्यायचं पाणी नाही का आम्ही बिसलरीचं वापरतो. मग वीस लिटरची बॉटल दोन दिवसाला लागते आम्हाला एक.
केबल केबलचे साडेतीनशे रुपये आहे, त्यात काही तफावत करता येत नाही. गॅस गॅस आठशे आठशे रुपयाला आहे, पण गॅस कसा आहे आपण जर वापरण्यावर आहे. कोणाकोणाला गॅस दोन महिने जातो, कोणाला तीन महिने जातो, कोणाला महिना जातो. मला तर साधारणतः दीड महिना एक गॅस सिलेंडर जातो. मग तिथे पण माझी थोडीफार सेविंग होते. प्रत्येक महिन्याला गॅसचे जे पैसे काढतो त्यातमध्ये थोडीफार सेविंग होते. दूध दूध हे लागतंच लागतं आणि घरात दोन लहान मुलं असल्यामुळे दुधामध्ये पण आपल्याला कफ तफावत करता येत नाही आहे. मग दूध हे सत्तावीसशे रुपये लागतातच, कारण की आमच्या इथे सत्तर रुपये लिटर दूध आहे म्हशीचं, त्याच्या हिशोबाने लागतं. मग दीड लिटर दूध घेते मी, मग ते सत्तावीसशे लागतं, त्याच्यावरही जात जातं कधी कधी. म्हणजे कधी समजा आपल्याला काय बनवायचं असेल दुधाचे पदार्थ वगैरे, तर इथे थोडंफार होतं वर खाली खर्च, पण कमीत कमी सत्तावीसशे रुपये तर ठेवावे लागतात दुधाचे. मोबाईलचा रिचार्ज सहाशे रुपये, माझे तीनशे रुपये आणि मिस्टरांचे तीनशे रुपये, असे महिन्याला सहाशे रुपये मोबाईलचा रिचार्ज आहे. याच्यात पण काही कफावत करता येत नाही आपल्याला. नाश्ता म्हणजे मुलांना काय एखाद्या वेळेस समजा काय खाऊ वाटलं, काय लोकांचं बघून, म्हणजे लहान मुलं आहेत समजा, पण ते एकमेकाचं बघून माग मागतात ना त्या गोष्टी, मग त्याच्यासाठी मी पाचशे रुपये इतर ठेवलेला आहे का काढून. आणि इतर खर्चामध्ये त्यांची औषधं, गोळ्या वगैरे ह्या सर्व गोष्टी ह्या इतर खर्चामध्ये येतात. आणि इतर खर्च इतर खर्चामध्ये नाही का घर भाडं, घर मग रेंटचं असल्यामुळं आम्हाला तीन हजार आठशे रुपये आम्हाला पे करावे लागतात दर महिन्याला. आणि हप्ते काहीच नाही आहे हप्त्यामध्ये, मग घर भाडे आहे फक्त इतर खर्चामध्ये. सेव्हिंग्जमध्ये काहीच नाही आहे सेव्हिंग्ज, फक्त सुकन्या समृद्धी योजना आहे, ती महिन्याला पाचशे रुपये आहे. आणि सेव्हिंग्ज म्हणजे मी हजार रुपये असे मी काढून ठेवते माझ्या महिन्याला. आर डी वगैरे नाही आहे. एल आय सी कोरोनापासून बंद पडलेली आहे, त्याला काही चालू केलेलं नाही आहे. अशा प्रकारे माझं मंथली बजेट आहे. तुम्हाला थोडीफार यातनं म कल्पना यावी, थोडीफार मदत व्हावी म्हणून मी हे ब मंथली बजेट शेअर केलेलं आहे तुमच्या ब समोर. कसं वाटतं आहे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला इथे मी माझा महिन्याचा घर खर्च कसा आहे ते लिहून ठेवलेलं आहे, टिपून ठेवलेलं आहे. आणि हे प्रत्येक महिन्याला करायलाच पाहिजे, म्हणजे आपल्याला कळतं की आपण जे म्हणजे आणतो घराणा घर किराणा आणतो ते आपला जास्त कुठे खर्च होतो, कुठे कमी खर्च होतो हे आपल्याला समजतं. म्हणजे ज्या गोष्टी अनावश्यक आहेत त्या गोष्टी टाळू शकतो आपण आणि ज्या आवश्यक आहेत त्याच आपण घेऊ शकतो, असं लिहून ते ठेवल्यामुळे आपल्याला लगेच समजतं. त्याच्यामुळे मग पुढच्या महिन्यात आपण त्यात बदल करू शकतो. तर इथं सर्वप्रथम मला नाही का जास्त खर घर खर्च हा किराणा आणि घर भाड्यासाठीच जातो जास्त, म्हणजे माझा जो जास्त पैसे आहेत ते माझे इथं याच्यासाठीच खर्च होतात. किराण्यासाठी सर्वसाधारण दोन हजार रुपये माझे महिन्याला खर्च होतात. दर दर दोन म्हणजे दर महिन्याला आपण दोन हजाराचा किराणा आणला तरी त्यातलं काही आपलं स किराणा पूर्ण संपत नाही. जसं की आपण ज्या जास्त वापरतो निरमा, साबण, सोडा, साखर, चायपत्ती ह्या गोष्टी आपण जास्त वापरतो, त्यामुळे त्या गोष्टी संपतात. पण ह्या जे आपण म्हणजे तेल, वेग हळद, मीठ या गोष्टी आहेत त्या आपण जास्त संपत नाहीत त्या गोष्टी. मग त्या काय करायच्या, पुढच्या महिन्यात त्या गोष्टी मायनस करायच्या आणि ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी घ्यायच्या. मग तिथे पण आपले थोडेफार पैसे वाचतात, म्हणजे तिथे थोडीफार आपली सेविंग होते. आणि भाजीपाला भाजीपाला पण आपण मै म्हणजे हप्त्याला एकदा भरत नाही पूर्ण, जसा म्हणजे आपल्याला लागेल तसा आपण भरतो. समजा आपल्याला भाजीपाला घरात भाजी असेल, काही डाळी वगैरे, त्याचा पण आपण मध्ये मध्ये वापर करतो. मग आपल्याला भाजीपाला हप्त्याला पूर्ण असं लागतोच असं नाही, तर कधी आधीमध्ये लागतो कधी पण. पण तिथे पण आपली काय होते, जो भाजीपाल्याचे पैसे काढतो आपण हजार रुपये महिन्याला, तिथे पण तो आपली थोडीफार सेविंग होते. लाईट बिल लाईट बिल पण हे आपल्यावरच आहे. आपण जसं लाईट बिल वापरू, जपून वापरलं तरी जपून होतं, म्हणजे कमी बिल येतं आणि जास्त वापरलं तर जास्त बिल येतं. त्यामुळे लाईट बिल हे सुद्धा आपल्यावरच आहे, त्यामुळे आपण जपून वापरायचं, तिथे पण आपण सेविंग करू शकतो. पाणी बिल, पाण्याच्या बिलामध्ये सेविंग होत नाही, कारण की आमच्या इथे पाण्याचे रेट फिक्स आहेत, त्याच्यामुळं पाण्याच्या बिलामध्ये सेविंग ही नाही आहे. केबल केबलमध्ये पण ही सेविंग होत नाही, केबलमध्ये पण फिक्स रेट आहेत केबलचे, साडेतीनशे रुपये मै मंथली आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये पण काही हे होत नाही आहे. गॅस गॅस पण आपल्या हातात आहे, जसं की गॅस आपण जास्त वापरला आणि कमी वापरला याच्यावर अवलंबून आहे. माझा गॅस हा कमीत कमी मला दीड महिना जातो, जर मी जास्त वापरला तर तो महिनाभरच टिकतो. मग हे म्हणजे गॅसचं पण आपल्या हातातच आहे, तिथे पण आपण थोडीफार सेविंग करू शकतो. दुधामध्ये दुधाच्या ह्याच्या बी से बिलामध्ये सेविंग करू शकत नाही, कारण की ला दोन घरात दोन लहान मुलं आहेत, मग दोन लहान मुलांना हे दूध लागतंच, मग कि कितीही सेविंग करायचं म्हटलं तर होत नाही त्याच्यामध्ये, कारण की दो लहान मुलांना दूध हे पाहिजेच पाहिजे. आणि आपण सणावाराला कधी काय बनवतो, दुधाची खीर बनवतो, दुधाचे काही पदार्थ बनवतो, मग त्याच्यासाठी पण आपल्याला दूध हे आवश्यकच आहे. उलटं दुधामध्ये दुधाच्या बिलामध्ये वाढ होते पण कमी होत नाही, म्हणजे शंभर दीडशे दोनशेने वाढ होते दुधाच्या बिलामध्ये पण कमी होत नाही. मग दुधाचं बिल माझं हे सत्तावीसशे रुपये आहे. मोबाईलचा रिचार्ज हा सहाशे रुपये आहे, माझा तीनशे रुपये मो मंथली आणि त्यांचा तीनशे रुपये हा फिक्स रेट आहे, याच्यामध्ये सुद्धा आपण सेविंग करू शकत नाही. नाश्ता हे मुलांच्या नाश्त्यासाठी आहे, म्हणजे समजा मुलांना कोणाचं म्हणजे लहान मुलं आहेत शेजारी पाजारी, त्यांचं बघून काय कधी काय घ्यावंसं वाटलं, खावंसं वाटलं तर ते त्यांना आणून देण्यासाठी हे मी इथे साईडला काढलेले आहे पाचशे रुपये. आणि इतर खर्चमध्ये पंधराशे रुपये आहेत. हे पंधराशे रुपये हे मी माझ्या लहान मुलांच्या हॉस्पिटलचं साठी, परत त्यांना औषधं वगैरे काय लागत असतील, त्यांना काय साबण सो लागत असतील क अंगाचे वगैरे, त्याच्यासाठी मी साईडला काढलेलं आहे. याचा माझा टोटल खर्च होतो नऊ हजार नऊशे, म्हणजे शं शंभर रुपये कमी दहा हजार, याचं दहा हजार पकडूया आपण.
इतर खर्चमध्ये माझं घर भाडे आणि हप्ते. घर भाड्यामध्ये नाही का मला तीन हजार आठशे रुपये हे द्यावेच लागतात, फिक्स आहे हे घरभाडं, त्याच्यामध्ये कमी जास्तपणा होत नाही आणि सेव्हिंगसुद्धा होऊ शकत नाही. आणि इथं हप्ते मला नाही आहेत, त्यामुळे इतर खर्च हा तीन हजार आठशे आहे. आता इथे मी सांगते सेव्हिंग, सेव्हिंगमध्ये काय काय आहे माझं. सुकन्या समृद्धी योजना आहे, ती महिन्याला पाचशे रुपये भरावेच लागतात आणि सेव्हिंग म्हणून मी हजार रुपये महिन्याला बाजूला काढून ठेवते. आर डी नाही आहे माझ्याकडे, एल आय सी नाही आहे. एल आय सी होती पण ती कोरोनाच्या काळात बंद पडलेली आहे, म्हणजे आपल्याकडे भरायला पैसे वगैरे काही नव्हते, त्याच्यामुळे त्या कोरोना कोरोना काळात बंद पडलेले आहेत. असा माझा एकूण खर्च नऊ हजार नऊशे म्हणजे वरचा किराणा वगैरेचा नऊ हजार नऊशे, इतर खर्च तीन हजार आठशे आणि सेव्हिंग्ज दीड हजार, असा पंधरा हजार दोनशे खर्च होतो एकूण माझा. तुम्हाला बॅक कॅमेराने एकदा परत एकदा दाखवते माझा खर्च. आपण कुठे काय क-, सेव्हिंग करू शकतो, कशात काय करू शकतो हे फक्त महिलांनाच माहिती असतं. म्हणून आपण जी गोष्ट आणलेली आहे ती गोष्ट प्रत्येकाने प्र-, लगेच वहीमध्ये टिपून ठेवली पाहिजे. म्हणजे आपल्याला लक्षात येतं की हा बाबा आपले इथे पैसे क-, कसं जास्त गेले, तिथे कमी गेले, तिथं जास्त खर्च झाला, तिथे क-, कमी खर्च झाला, हे आपल्या लक्षात येतं. त्याच्यामुळे आपण पुढच्या वेळेस व्यवस्थित म्हणजे सावध होतो की आपल्याला कुठे जास्त खर्च करायचा आहे, जास्त कुठे महत्त्व द्यायचं आहे, कोणत्या खर्चाला जास्त महत्त्व द्यायचं आहे, कोणत्या खर्चाला कमी महत्त्व द्यायचं आहे, हे आपल्या लक्षात येतं. प्लीज व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.